वांगी येथे शुक्रवारी जीवन विद्या मिशनचे चंद्रकांत निंबाळकर यांचे जाहीर व्याख्यान. प्रकाश सूर्यवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. कडेगाव तालुका केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश सूर्यवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त कडेगाव तालुका केमिस्ट असोसिएशन यांच्या वतीने वांगी तालुका कडेगाव येथे शुक्रवार दिनांक 24 मे रोजी सायंकाळी 6 वाजता संस्कृती मंगल कार्यालय येथे सुखी जीवनाचे रहस्य या विषयावर जीवन विद्या मिशनचे प्रबोधक सुप्रसिद्ध व्याख्याते माननीय चंद्रकांत निंबाळकर यांचे जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती केमिस्ट असोसिएशनचे जिल्हा संचालक समरजित गायकवाड व प्रताप पंडित यांनी दिली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाचे सदस्य विजय पाटील, केमिस्ट असोसिएशनचे पश्चिम विभागाचे उपाध्यक्ष विनायक शेटे, सांगली जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष भरत सावंत, जिल्हा सचिव दीपक मगदूम, जिल्हा खजिनदार सचिन सकळे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या व्याख्यानाचा सर्वांनी सहकुटुंब लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.